यावर्षीच्या दीपोत्सवातील आजचा दुसरा दिवस, दुसरं पर्व, दुसरा अत्यंत महत्त्वाचा दिवस. सुवर्ण म्हणून जी काही संपत्ती आपल्याकडं वडिलोपार्जित असेल, आपण स्वकष्टानं अर्जित केलेली असेल, याचं विशेष पूजन करण्याचा आणि त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आजचा दिवस व्यापारी वर्गामध्ये फार शुभ मानला जातो. नवीन व्यापारी आस्थापनांची सुरुवात वगैरे केली जाते. सर्व सण समारंभ हे एकत्र येऊन आनंदोत्सव साजरा करण्याच्या पर्वांचं एक निमित्त असतं आणि त्याचबरोबर आपण संस्कृतीचे आणि परंपरांचे वाहक आहोत हे लक्षात ठेवून त्यानुसार या परंपरा आणि संस्कृतीचं आचरण करणं हेही आपण लक्षात घेण्यासाठी या सर्व गोष्टी आहेत.